सांगा.
मी प्रदीप कृष्णराव भटकर, ग्रामपंचायत अधिकारी, माऊली धांडे. या ग्रामपंचायतीमध्ये एकूण एकशे ऐंशी लोकांची यादी आवास प्लसची मंजूर होती. त्यापैकी त्या यादीमध्ये त्रेसष्ट लाभार्थी अपात्र आहे. उर्वरित लाभार्थ्यापैकी सत्तर लाभार्थी पात्र आहे. सत्तर लाभार्थीच्या ग्रामपंचायतीमार्फत प्रस्ताव पंचायत समितीला सादर करण्यात आले आहे आणि आज रोजी ग्रामपंचायतीची ब्याऐंशी लाभार्थीची यादी मंजूर आहे.
सध्या आता जे सध्या तुम्हाला हे कोंडलं आहे या नागरिकांनी, हे कशाबद्दल कोंडलेलं आहे?
हं. यांचं असं म्हणणं आहे की बा आमचे तुमच्या ऐंशी ब्याऐंशी लोकांना लाभ ॲट ए टाईम मिळाला पाहिजे, पण ब्याऐंशी लोकांना ॲट ए टाईम लाभ मिळणार नाही.
हां. हां.
मंजूर आहे ते.
मंजुरात आहेत, मग का बरं मिळणार का बरं नाही?
शासनाचं जसं जसं निधी उपलब्ध होईल तसं तसं होईल ते, कारण मग निधी निधी शेवटी पंचायत स्तरावर वितरित होत त्याचा.
ब्याऐंशी लोकांना लाभ मिळणार नाही अजिबात.
मिळेल ना, पण टप्प्यानं भेटत.
म्हणजे मग टप्प्यानं भेटत.
हं.
मग मग मंजुरात आहे तर मग टप्प्यानं भेटायचा काही विषयच नाही आहे ना.
नाही नाही, आता महाराष्ट्र सरकारचंच वीस लक्ष घरकुल मंजूर आहे.
हां.
त्यापैकी आज प्रथम हप्ता ते उद्या दिनांक बावीस तारखेला दहा लक्ष लाभार्थ्यांना देत आहे.
हां.
पण त्यांच्या तर मंजुरात वीस लक्षाची यादी आहे, पण वीस लक्षाच्या देऊ शकत नाही ना.
हां.
निधीची उपलब्धता जशी जशी होईल तसं ते होईल.
हं. बरं, आता मग याच्यावर तोडगा कसा काढायचा?
तोडगा काय आपल्याकडून तर गेलीच आहे, पात्र यादी तर गेलीच आहे एकशे ब्याऐंशी लोक, आपल्या ब्याऐंशी लोकांची.
हां, बी डी ओ साहेबाचं बोलून झालं काय?
बी डी ओ साहेब बोलणं झालं. बी डी ओ साहेबाचं हेच म्हणणं आलं की बाबा त्यांचं जर निवेदन असन, त्यांच्या जर काही हरकती असन, त्यांच्या जर काही हरकती असन तर त्यांचं लेखी घ्या, ते आमच्याकडे पा पाठवा, आम्ही पुन्हा चौकशी करू त्यावर.
हं. हं. बरं, आता गावच्या बरं, गावच्या सरपंच आहेत आपल्याकडे, काय सांगू शकाल ताई?
जसे अपात्र जर आले असन त्यात लाभार्थी तर
आता जे प्रकरण झालेलं आहे सध्याचं, नागरिकांना आता सध्या लॉक लावलेलं आहे ग्रामपंचायतला, याबद्दल आपलं काय म्हणणार आहे?
म्हणणं काहीच नाही. आता जे मंजूर यादी आहे ते तर मिळणारच आहे.
हं.
कसं आहे, थोडा वेळ लागेल.
नाही, वेळ लागेल, वेळ लागेल, पण म मंजुरात आहे ना, मंजुरात आहे तर मग वेळ लागायचा काय प्रश्न आहे बा?
टप्प्याने येतात ना पंचायत समितीकडे, जसं आपल्या टप्प्याटप्प्याने येणार आहे ते.
हां.
ते टार्गेट येतं ना.
टार्गेट येतात ना, कसं आपलं एवढे मंजूर आहेत बा, त्यापैकी एवढे, असंच होणार आहे ना ते.
हां. नाही नाही, ब्याऐंशी जणांची यादी मंजुरात आहे, ठीक आहे, मान्य आहे.
हां.
पण नागरिकांचं म्हणणं असं आहे की बा ब्याऐंशी जणालेच सगळं काही भेटलं पाहिजे.
तर ब्याऐंशी जणांना नाही म्हणू शकत ते तुम्ही पंचायत समिती पंचायत समिती तर.
आमचं म्हणणं तसं नाही आहे सर.
काय ऐंशी याच्यातून यांनी यांच्या
माझं नाव गेलं कुठं? याच्यावर गेलं कुठं?
त्यावेळेसच्या यादीच आम्ही काय सांगावं तुम्हाला,
मताने अडोतीस नावं काढलेले आहेत.
अरे पण यांनी काढला कॉम्प्युटरच्या यादी असेल ना तुमच्या?
एकोणपन्नास जणांचे नाव कागदपत्र यांनी जमा केलेले आहेत, त्याच्यातून अडोतीस नावं यांच्या मताने काढलेले आहेत, बाकीचे नावं यांनी गायब केलेले आहेत.
जे लोक इथं राहत नाही तेले घरकुलचे चेक
गायब नाही झाले याच्यात.
हा, आणि ज्याचं नाव ह्या लिस्टमध्ये नव्हतं त्याचं
पडेल आहे. त्याले हजार पाचशे रुपये घेऊन हे लोक
ज्याच्याजवळ जागा नाही आहे त्याचे घरकुल आहेत, ज्यानं प्लाट
त्याला पण भेटलेलं आहे, त्याला पण भेटलेलं आहे.
घरकुल नाही, दोन वर्ष झाले घरकुल आहे आलेला आहे, पण घरकुल भेटला नाही.
घेतले त्याचे घरकुल आले.
जे लोक इथं राहत नाही ते बाहेर गावले राहतात.
यांची मनमानी चालू आहे, मनमानी बिलकुल.
जे लोक बाहेर गावले राहतात त्याचे हजार पाचशे रुपये घेऊन हे चेक टाकून राहिले.
सरपंच म्हणते मला माहित नाही, लिस्ट काढली.
पंचायत समितीला गेलो तर ते लोक म्हणतात तुमच्या गाववाल्याला विचारा म्हणते जाऊन.
सदस्य म्हणतात मला माहित नाही. मग.